मयूर दर्शन घ्या, मोराचं दर्शन घ्या. या ठिकाणी बघा मोर आहे. मोराचं दर्शन घ्या बरं का. या ठिकाणी ग गाय चरत आहे, इकडे मोर आहे. मोराचं दर्शन बघा. मोराचं दर्शन. मोराचं दर्शन झालेलं आहे. या ठिकाणी गाय चरत आहे. निसर्गरम्य सनसेट पहा, सनसेट, संध्याकाळचा सनसेट. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण पाहायचंय. मोराचं दर्शन घेतलं. आता गाय बघा मस्तपैकी या ठिकाणी चरत आहे. थांबा, मोर आहे का तुम्हाला बघूया. बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भलं, हलसीनाथाचं चांग भलं, विठ्ठल वीरदेवाचं चांग भलं, करंड्या लाडीचं चांग भलं, मायाक्का देवीचं चांग भलं. असा आमच्या साईडला येणारा रस्ता, वरती येणारा असा आहे. मंदिरावर येणारा रस्ता बघायचा आहे. जर आपण इकडं आलेला असाल असा रस्ता आहे कच्चा, खाली डांबरी आहे. या ठिकाणी बघायचं आहे, मोर रस्त्यानं पळत आहे. मोराचं दर्शन पहा. मोर पाहायचा आहे आपण. मोर आता गेलेला आहे खाली. नेमका मोर रस्त्यातच पुढे आलेला होता. मोर खाली गेलेला आहे. आता येणार रस्ता पाहिला तर आपण या ठिकाणी पाहूया मोर आहे का नाही. गेला वाटतं पलीकडे. मोर पलीकडे गेलेला आहे. कच्च्या रस्त्यावरनं जर आपण बाळूमामा मंदिरावर आला, खालनं असा रस्ता येतो बरं का. बाळूमामा मंदिर बेलमाची डांबर रस्त्यावरनं वरती टर्न मारला, डांबर रस्त्यावरनं बोर्ड लावलेला आहे, बाण दाखवलेला आहे. त्या रस्त्याने आपण वर आला की डायरेक्ट असं वरती रस्ता लागेल, असं यायचं आहे. खालनं आल्यानंतर कसा रस्ता आहे ते दाखवतो. वरती आल्यानंतर असं तुम्हाला रस्ता दिसेल. खालून मंदिराकडे वरती येत असताना वरती नेमकं कुणीकडे यायचंय ते पहा. बरेच भाविक भक्त या ठिकाणी आल्यानंतर बाळूमामा मंदिराकडे येणारा रस्ता तुम्हाला दाखवत आहे. खालून वरती आल्यानंतर या ठिकाणी पहा, खालून वरती आल्यानंतर एकदम वरती यायचं आहे आणि एकदम वरती आल्यानंतर या ठिकाणी एकदम वरती आल्यानंतर तुम्हाला इकडे एक रस्ता जाताना पुढे एक रस्ता दिसतोय. तर उजव्या साईडला न वळता इकडं पण वड आहे आणि इकडं सुद्धा वड आहे. तर उजव्या साईडला टन न मारता हा ह्याच रस्त्यानं पुढे यायचंय. आपण ज्यावेळेस आपण या ठिकाणी येतो त्यावेळेस आपण बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी जाग्यावर मेन पॉइंटवर येतो. परंतु ज्यावेळेस या ठिकाणी उजव्या साईडला टन पण मारायचा नाही, सरळ वरती यायचंय आणि डाव्या साईडला वड दिसतो तिथंच मंदिर आहे. तुम्ही या ठिकाणी आला की उजव्या साईडला वळायचं नाही, उजव्या साईडला तुम्हाला वड दिस म्हणजे वड वड हा वाड्यातच आहे आणि कडनच रस्ता आहे. तर उजव्या साईडला पण वड आहे आणि डाव्या ह्याच रस्त्यानं ह्या साईडला न वळता सरळ हा ह्याच रस्त्यानं स्ट्रेट वरती यायचंय. असं वर आल्यानंतर सरळ स्ट्रेट वर यायचंय, सरळ रस्ता सोडायचाच नाही, तिकडे टर्न मारायचा नाही आणि काय नाही, सरळ हा ह्या रस्त्यानं वरती यायचंय. वरती का हे लिंबाचं झाड आहे आपल्या रानातलं. आणि असा सरळ सांगितलं तुम्हाला उजव्या साईडचा वडनं ज्या ठिकाणी टर्न मारायचा आहे त्या ठिकाणचा वड सोडून राईट सोडून लेफ्टलाच वरती यायचंय आणि तो सरळच रस्ता वर आलेला आहे. हे पुढचा वड पकडायचा आणि इकडं आल्यानंतर तुम्हाला हे असं आपलं मंदिर आहे. हे असं शेजारचं निसर्गरम्य वातावरण आहे असं तुम्हाला दिसेल. या ठिकाणी सरळ यायचंय. या ठिकाणी बरं का आल्यानंतर तुम्हाला लगेचच दिसेल हा या ठिकाणी आपला वड आहे, तुर्बानाथाचा वड. या ठिकाणी पहा BALUMAMA BHAKTI मंदिर बेलमाची, तालुका वाई, जिल्हा सातारी जिल्हा सातारा, भुईंजवळ साखर कारखाना रोड, किकली बेलमाची किंवा भुईंज कारखाना भुईंज साखर कारखाना काळंगवाडी रोड खालची बेलमाची या ठिकाणी बाळूमामाचं मंदिर आहे. या ठिकाणी वडापाशी आल्यानंतर पुढं यायचंय. पुढं आल्यानंतर वडाच्याच पशी मंदिर आहे, असा भाग आहे. वडाच्या जवळच बाळूमामाचं मंदिर आहे. वाड्यातला वड नाही बघायचा, पुढं पुढचा वडाच्या या ठिकाणी यायचंय. असं इथं आल्यानंतर हा तुम्हाला बाळूमामाचं मंदिर तुम्हाला बघायला भेटेल. या ठिकाणी तुम्ही यायचंय. असा परिसर आहे. असं जर चुकून आपण या ठिकाणी आला तर हे वडाचा पॉइंट तुम्ही ध्यानात ठेवायचा आहे. वडाच्या झाडापाशी हे बाळूमामाचं मंदिर आहे. वडाचा पॉइंट ध्यानात ठेवा. आणि हा वड म्हणशीला तर डोंगराच्या जवळच आहे. इथून डोंगर चालूच होतो. या ठिकाणी दुसरा पॉइंट ध्यानात ठेवायचा. वरती डोंगरच चालू होतोय, टेकाडी चंदनवंदनगड किल्ला इथून चालूच होतोय. मध्ये मध तो वड पाहिला तो वड्यात वड आहे. आणि ह्यो वड जर पाहिला तर इथून इंटरेज टेकाडीला हे पायथ्यालाच बाळूमामाचं मंदिर आहे. आणि असं वडाच्या झाडाच्या खालच्या बाजूला बाळूमामाचं मंदिर आहे. गाय सुद्धा बघा या ठिकाणी मनानच या ठिकाणी आलेली आहे. पहा, टायमिंग झाल्यानंतर गाय मनानं चरून येते, मोकळीच आहे. पहा गौरे या ठिकाणी आली बघा. गाईला भरपूर चारा आहे. बाळूमामाच्या आशीर्वादानं इथं मस्तपैकी चारा आहे. या ठिकाणी गायचं दर्शन घ्या. साध्या गायचं दर्शन, तेहतीस कोटी देव गायमध्ये असतात. साध्या गायचं दर्शन घ्या बाळूमामाच्या. गाय मोकळी आहे बरं का, चरून आलेली आहे रानातनं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले, सिद्धनाथाच्या नावाने चांग. सर्व भावी भक्तांना विनंती, उद्या या ठिकाणी बाळूमामाच्या कट्ट्याचं काम करायचं आहे. बाळूमामांना बसवण्यासाठी उद्या कट्ट्याचं काम करायचं आहे. या ठिकाणी वर का कोबा झालेला आहे. या ठिकाणी बाळूमामांच्या मूर्ती ही सर्व साहित्य मामाचे भरपूर साहित्य या ठिकाणी ठेवलेले आहे. या ठिकाणी मूर्तीचं दर्शन घ्या. आणि या ठिकाणी बाळूमामाचा या ठिकाणी बरं का बाळूमामाचा कोबा केलेला आहे. तर या ठिकाणी बाळूमामाचा कट्टा करायचा आहे. जसं या ठिकाणी मार्बल आहे बाळूमामाच्या गाभाऱ्यात, तसं आपल्याला सुद्धा मार्बल टाकायचं आहे. कुणाला जर खर्च करायचा असेल बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी गाभाऱ्यासाठी फक्त गाभारा बनवायचा आहे, मार्बलचा बनवायचा आहे. कुणाला खर्च करायचा असेल तर संपर्क साधा किंवा फोनपे गुगल पेवर आपण रक्कम पाठवू शकता. यूट्यूब चॅनेल शंकर महाराज जाधव या ठिकाणी आपल्या नंबर हा या नंबरवर पाठवू शकता. फोन नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. आपल्याला या ठिकाणी बाळूमामांना बसण्यासाठी कट्टा बांधायचा आहे आणि त्या मामांना बसण्यासाठी कट्टा बांधून झाल्यानंतर असं मार्बल टाकायचं आहे. कोण मार्बल देणार असेल, संपूर्ण कट्ट्याला मार्बल टाकायचं आहे. कोण मार्बल देणार असेल किंवा रक्कम देणार असेल तर फोनपे गुगल पेवर पाठवू शकता. आपल्या इच्छेचा प्रश्न आहे. संपूर्ण कट्ट्याला मार्बल टाकायचं आहे किंवा कोणतं कोणाला सो इच्छेने सो खुशीने काय द्यायचं असेल तर आपल्या नंबरवर पाठवू शकता. उद्या या ठिकाणी बाळूमामाचा कट्टा बांधण्याचं काम चालू होणार आहे. आत्ता कोब्याला पाणी मारायचं काम चालू आहे, पाणी आणायचं काम चालू आहे. रिमझिम पाऊस पडत आहे. या ठिकाणी संपूर्ण परिसर पहा, आभाळ आलेला आहे. तसंच या ठिकाणी गायी सुद्धा आपल्या जागेवर आलेल्या आहे. तर या ठिकाणी आम्ही गायीला बांधत आहे. चलय चल लवकर. हो, अडकलं, दावा अडकलेला आहे. चल. या ठिकाणी गाय बांधत आहे. या ठिकाणी थुरबानाथाचं मंदिर आहे. असं संपूर्ण दर्शन पहा. निसर्गरम्य हवामान, सुंदर असं परिसर आहे बाळूमामाच्या मंदिरासाठी. छान परिसर, भक्तांना आनंद देणारा एक नंबर स्पॉट आहे. वरती चंदनवंदन गड आहे. निसर्गरम्य असा परिसर आहे. आम्ही गाय बांधत आहे. या ठिकाणी पाहायचं आहे.
या ठिकाणी गाय बांधलेली आहे, वाटेमध्येच गाय बांधलेली आहे. भाविकांनी आल्यानंतर या ठिकाणी गाड्या वाडाच्या बाहेरच इथं वावरातच थांबवायच्या आहेत आणि इथून इकडं चालत यायचं आहे. या ठिकाणी पाहायचं आहे. संध्याकाळ झाल्याबरोबर आपोआप मनानं लाईट लागलेली आहे. पहा इथं मगाशी लाईट नव्हती, या ठिकाणी बरं का लाईट आलेली, सौर लाईट पहा, मनानं लाईट लागलेली आहे, सोलर लाईट. या ठिकाणी पाणी भरून ठेवलेलं आहे कामासाठी. आता आपण मस्तपैकी आरती करणार आहोत. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बोला बाळोमाच्या नावाने चांग भले. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगे सुंदर उठते दुराची, कंठे गायचे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. नगचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उडीन पोरे चरणी गाजरिया. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामनापुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, तास्रामाचा वटपा आहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापुरते. जय देव जय देव. योगे अठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाही भीमा उद्धरी जगा. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गर ठेवून कटी, कासई पीतांबर कस्तूर लाटी, देव सुरवर नित्य ते भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, माय वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव.
धन्य वेणुनादन क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. देव जय देव जय पांडुरंगा, माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू वंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा गीते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळा देते प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आलसीद देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेचे घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबा गिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मजाव भंडारा वेळी, नदी दुभंगोने दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटील झाडे अंतीचा क्षण, मामा सांगते भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेदभाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा संगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आदमा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू. पतित पावना करिगा भवपारू, विनवी तव पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आदमा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू. पतित पावना करिगा भवपारू, विनवी तव पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन, पावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, मेव बंधु सखा तुमेव, मेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देवं. अयन वाचा मसेंद्रे वा व्रात्मरा वा प्रिसवा रोनि अगलं सकल परस्मै नारायण हरि समर्पयामि. तं जय सोमनाम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव ब्रह्मादं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळोमा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसीनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय.
विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांग भले, वनका शिलिंगाच्या नावाने चांग भले, आई मायक्का देवीच्या नावाने चांग भले, श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले, मरगुबाईच्या नावाने चांग भले, मुळे महाराजांच्या नावाने चांग भले, मायक्का देवीच्या नावाने चांग भले, महालिंगरायाच्या नावाने चांग भले, ज्योतिबाच्या नावाने चांग भले, काळूबाईच्या नावाने चांग भले, भैरवनाथाच्या नावाने चांग भले, तुर्बानाथाच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळूमाच्या शिळामेंढ्याच्या नावाने चांग भले, बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांग भले, बोला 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 बाळूमाच्या नावाने. जय बाळूमामा. बोला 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 बाळूमाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.